हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आज मटकीची उसळ बनवते आहे. त्यासाठी ही मटकी घेतली आहे, मोड काढून घेतली आहे. काल सकाळी दुपारी मी भिजत घातलेली पाण्यामध्ये आणि आज बनवते आहे. मोड आलेली भाजी हे आहे मटकी. आता पुढची कृती दाखवते. मटकीच्या उसळसाठी कांदा घेतला आहे, लसूण घेतली आहे, टोमॅटो, कढीपत्ता, शेंग टाकण्यासाठी. शेंग घातल्यामुळे भाजी खूपच छान लागते, चव येते. आणि ही कोथिंबीर घेतली आहे पेरण्यासाठी वरती. आणि हा मसाला घेतला आहे. कुकर ठेवला आहे, भाजीचा कुकर आहे. कुकर गरम झाला आहे. आता मी 2 चमचे तेल घालून घेते, मोठे जो 2 चमचे. तेल चांगलं तापलं आहे. आता मी त्यामध्ये 1 चमचा राई घालते, 1 चमचा छोटा जिरे टाकते, लसूण, लसूण चांगली भाजली आहे. आता कांदा घालून घेते. टोमॅटो घातला आहे. कढीपत्ता टाकला आहे, हिंग, हळद पावडर, टोमॅटो चांगला मऊ पडला आहे. आता त्यामध्ये 1 चमचा मी मसाला घालून घेते. मसाला तेलाने सोडलेला आहे. आता मी मटकी घालून घेते. बटाटी, 2 वाटी पाणी घातलंय. अर्धा चमचा मीठ, 1 चमचा वाटण घालते आणि हे शिजू देते थोडा वेळ. 10 मिनटं शिजत ठेवते आणि त्यानंतर शेंगा घालून मग मी 2 शिट्या करते. चांगली 10 मिनटं शिजवून घेतली. आता त्यामध्ये शेंगा टाकते, कारण शेंगा पटकन शिजतात ना, म्हणून मी शेवटी टाकते. आणि आता झाकण लावून 2 शिट्या करून घेते. गरम मसाला घालते. मटकीची उसळ कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.